Disclaimer: Naik Trading Academy, Mister Vaibhav Naik M Com, B Ed आणि जे ए I I B आहेत, मात्र सेबी नोंदणीकृत नाही. हा व्हिडिओ फक्त शैक्षणिक आणि माहिती देण्याच्या उद्देशाने तयार केलेला आहे आणि कोणताही गुंतवणूक सल्ला देत नाही. स्टॉक मार्केट आणि फ्युचर्स ऑप्शन्स ट्रेडिंगमध्ये जोखीम असते आणि भूतकाळातील परतावा भविष्यातील परताव्याची हमी देत नाही. कोणतीही गुंतवणूक करण्यापूर्वी योग्य वित्तीय सल्लागारांचा सल्ला घ्या. या व्हिडिओमधील माहिती शिक्षणासाठी आहे आणि ती कोणत्याही प्रकारे ट्रेडिंग किंवा गुंतवणुकीसाठी शिफारस म्हणून घेऊ नये. R S I, Relative Strength Index, हा एक महत्त्वाचा टेक्निकल इंडिकेटर आहे, जो शेअर बाजारातील ट्रेडिंगसाठी वापरला जातो. हा इंडिकेटर प्रामुख्याने एखादा स्टॉक ओव्हरबॉट, जास्त खरेदी झाला आहे, किंवा ओव्हरसोल्ड, जास्त विकला गेला आहे का, हे समजण्यासाठी उपयोगी पडतो. आरएसआयची रेंज शून्य ते शंभर अशी असते. साधारणपणे सत्तरपेक्षा जास्त आरएसआय असल्यास तो स्टॉक ओव्हरबॉट झोनमध्ये जातो, तर तीसपेक्षा कमी आरएसआय असल्यास ओव्हरसोल्ड झोनमध्ये जातो. यामुळे गुंतवणूकदारांना खरेदी विक्रीचे निर्णय घेण्यास मदत होते. हा इंडिकेटर बहुतेक वेळा डे ट्रेडिंग, स्विंग ट्रेडिंग आणि दीर्घकालीन गुंतवणूक यामध्ये उपयुक्त ठरतो. R S I, Relative Strength इंडेक्सचे मूलभूत तत्व म्हणजे किंमतीतील वेग, मोमेंटम आणि बदल, स्ट्रेंथ मोजणे. हा इंडिकेटर ठराविक कालावधीत, साधारण चौदा दिवस, स्टॉकच्या वाढत्या आणि घटत्या किंमतींची तुलना करून तयार होतो. तत्व: जर एखाद्या स्टॉकमध्ये सतत किंमत वाढत असेल तर आर एस I हळूहळू सत्तरपेक्षा जास्त होतो, ओव्हरबॉट. जर स्टॉकची किंमत सतत घसरत असेल तर आर एस I तीसपेक्षा खाली जातो, ओव्हरसोल्ड. याचा उद्देश म्हणजे मार्केटमधील खरेदी विक्रीचा दबाव समजून घेणे आणि पुढील किंमतींचा अंदाज बांधणे. आर एस आयच्या मदतीने गुंतवणूकदार योग्य वेळी एंट्री किंवा एक्झिट घेऊ शकतात. थोडक्यात, आर एस I हे तत्व सांगते की जास्त खरेदी किंवा विक्रीमुळे किंमतींमध्ये उलटफेर, ट्रेंड रिव्हर्सल होऊ शकतो. आर एस I काढण्याचा फॉर्म्युला छोट्या स्वरूपात असा आहे. म्हणजेच आर एस I काढताना ठराविक कालावधीत, साधारण चौदा दिवस, झालेला सरासरी नफा, ॲव्हरेज गेन आणि सरासरी तोटा, ॲव्हरेज लॉस यांची तुलना केली जाते. साधारणपणे आर एस I चौदा दिवसांचा, चौदा पिरियड आर एस I घेतला जातो, पण नऊ, एकवीस किंवा पन्नास पिरियड आर एस I देखील वापरला जातो. ओव्हरबॉट, ओव्हरसोल्ड. आर एस I पेक्षा जास्त सत्तर ओव्हरबॉट, किंमत खाली येऊ शकते. आर एस I पेक्षा कमी तीस ओव्हरसोल्ड, किंमत वर जाऊ शकते. डायव्हर्जन्स, विरोधाभास. किंमत नवीन हाय पण आर एस I खाली, बेरिश डायव्हर्जन्स, किंमत खाली येऊ शकते. किंमत नवीन लो पण आर एस I वर, बुलिश डायव्हर्जन्स, किंमत वर जाऊ शकते. Trend confirmation. R S I पेक्षा जास्त पन्नास अपट्रेंड, आर एस I पेक्षा कमी पन्नास down trend. Range shift. अपट्रेंडमध्ये R S I बहुतेक चाळीस ते ऐंशी मध्ये राहतो. डाऊनट्रेंडमध्ये आर एस I बहुतेक वीस ते साठ मध्ये राहतो. ओव्हरबॉट आणि ओव्हरसोल्ड ओळखण्यासाठी: आर एस I सत्तरच्या वर बरोबर शेअर जास्त खरेदी झाला, ओव्हरबॉट. आर एस I तीसच्या खाली बरोबर शेअर जास्त विकला गेला, ओव्हरसोल्ड.
ट्रेंड रिव्हर्सल पकडण्यासाठी मार्केटवर जाणार की खाली याचे संकेत RSI लवकर देतो. एंट्री व एक्झिट पॉइंट ठरवण्यासाठी गुंतवणूकदार योग्य वेळी खरेदी, विक्री करू शकतात. डे ट्रेडिंग, स्विंग ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंटमध्ये अल्पकालीन तसेच दीर्घकालीन व्यवहारांमध्ये उपयुक्त. इतर इंडिकेटर्ससोबत वापर. M A C D, moving averages इत्यादींसोबत RSI वापरल्यास अचूक निर्णय घेता येतात. R S I Relative Strength Index वापरण्याचे अनेक फायदे आहेत. हा इंडिकेटर ट्रेडर्सना ओव्हरबॉट, जास्त खरेदी आणि ओव्हरसोल्ड, जास्त विक्री लेव्हल्स सहज समजावतो. त्यामुळे योग्य वेळी खरेदी, विक्रीचे निर्णय घेणे सोपे होते. RSI चा वापर करून मार्केटमधील ट्रेंड रिव्हर्सल आणि मोमेंटम ओळखता येते. डे ट्रेडिंग, स्विंग ट्रेडिंग किंवा लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटमध्ये हा इंडिकेटर खूप उपयुक्त ठरतो. RSI वापरल्यास जोखीम कमी करता येते आणि नफा वाढवण्याची संधी मिळते. तसेच इतर इंडिकेटर्ससोबत RSI वापरल्यास अधिक अचूक सिग्नल्स मिळतात. थोडक्यात, RSI हा एक सोप्या, वेगवान आणि प्रभावी निर्णय घेण्याचे साधन आहे. फॉल्स सिग्नल्स मिळतात. कधी कधी RSI सत्तरच्या वर किंवा तीसच्या खाली गेला तरीही मार्केट लगेच उलटत नाही. ट्रेंडिंग मार्केटमध्ये कमी प्रभावी. जोरदार अपट्रेंड किंवा डाऊनट्रेंडमध्ये RSI चुकीचे संकेत देऊ शकतो. फक्त मोमेंटम दाखवतो. RSI किंमतीतील मोमेंटम दर्शवतो, पण कंपनीची फंडामेंटल माहिती देत नाही. ओव्हरसोल्ड म्हणजे खरेदीची हमी नाही. एखादा स्टॉक तीसच्या खाली गेला तरी तो आणखी खाली जाऊ शकतो. इतर इंडिकेटर्सची गरज. RSI एकट्याने वापरल्यास धोका वाढतो, म्हणून M A C D, moving average इत्यादींसोबत वापरणे आवश्यक आहे. समजा ए बी सी लिमिटेड नावाचा शेअर सध्या शंभर रुपये वर ट्रेड होत आहे. काही दिवसात त्याची किंमत झपाट्याने वाढून एकशे वीस रुपये झाली. RSI देखील हळूहळू वाढून पंचाहत्तर वर पोहोचला. याचा अर्थ शेअर ओव्हरबॉट झोनमध्ये गेला आहे. इथे अनेकदा किंमत खाली येण्याची शक्यता असते. पुढे काही दिवसांनी शेअरची किंमत एकशे वीस वरून घसरून नव्वद झाली. RSI खाली येऊन पंचवीस वर पोहोचला. आता तो ओव्हरसोल्ड झोनमध्ये आहे. याचा अर्थ किंमत स्थिर होऊन वर जाण्याची शक्यता आहे. थोडक्यात, RSI वापरून आपण शेअरची खरेदी किंवा विक्रीची योग्य वेळ ओळखू शकतो. सर्वात पहिले सत्तर ते तीस नियम समजून घ्या. RSI सत्तरच्या वर गेला तर तो ओव्हरबॉट आणि तीसच्या खाली गेला तर ओव्हरसोल्ड मानला जातो. पण लक्षात ठेवा, फक्त RSI वर अवलंबून राहू नका, इतर इंडिकेटर्ससोबत वापरा. अप ट्रेंड आणि डाऊन ट्रेंडनुसार RSI चे वेगवेगळे रेंजेस लक्षात घ्या. फॉल्स सिग्नल्स टाळण्यासाठी कन्फर्मेशन घ्या. ट्रेडिंग करताना योग्य टाइम फ्रेम निवडा, जसे चौदा डे किंवा एकवीस डे RSI. आणि सर्वात महत्त्वाचे, स्टॉप लॉस नेहमी वापरा, जेणेकरून जोखीम नियंत्रणात राहील.
R S I मोजण्यासाठी वेगवेगळे पिरियड वापरले जातात. साधारणपणे चौदा दिवसांचा RSI हा सर्वात लोकप्रिय आणि प्रमाणित मानला जातो, कारण तो किंमतीचा मध्यम कालावधीतील वेग आणि ताकद अचूकपणे दाखवतो. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्या लोकांना नऊ पिरियड RSI आवडतो, कारण तो खूप जलद बदल दर्शवतो आणि लहान लहान चढउतार पकडतो. दुसरीकडे, लांब कालावधीसाठी गुंतवणूक करणाऱ्यांसाठी एकवीस किंवा पन्नास पिरियड RSI उपयुक्त ठरतो, कारण तो खूप नॉईस फिल्टर करून मुख्य ट्रेंड स्पष्ट दाखवतो. यामुळे वेगवेगळ्या ट्रेडिंग शैलीनुसार आर एस आयचे पिरियड निवडणे खूप महत्त्वाचे ठरते. फेलियर स्विंग हा RSI मधला एक महत्त्वाचा पॅटर्न आहे, जो अनेकदा डायव्हर्जन्सपेक्षा अधिक विश्वसनीय मानला जातो. जर RSI आधी सत्तरपेक्षा जास्त गेला, नंतर खाली आला, पुन्हा वर गेला पण आधीच्या हायपेक्षा कमी राहिला, तर हा एक बेरिश फेलियर स्विंग मानला जातो आणि किंमत खाली येण्याची शक्यता वाढते. त्याचप्रमाणे जर RSI आधी तीसपेक्षा खाली गेला, नंतर वर आला, पुन्हा खाली गेला पण आधीच्या लोपेक्षा जास्त राहिला, तर तो बुलिश फेलियर स्विंग म्हणतो आणि किंमत वर जाण्याची शक्यता असते. हा पॅटर्न ट्रेंड बदलाची आधीच सूचना देतो. RSI चार्टमध्येही किंमतीप्रमाणेच सपोर्ट आणि रेझिस्टन्स तयार होतात. जर RSI सतत चाळीस ते पन्नासच्या दरम्यान सपोर्ट घेत असेल, तर याचा अर्थ स्टॉक अजूनही अपट्रेंडमध्ये आहे आणि खरेदीदारांचा दबाव मजबूत आहे. उलट, जर RSI वारंवार पंचावन्न ते साठच्या दरम्यान रेझिस्टन्स घेत असेल, तर मार्केटमध्ये विक्रीचा दबाव वाढत आहे आणि डाऊनट्रेंड चालू असल्याचे संकेत मिळतात. आर एस आयचे हे सपोर्ट आणि रेझिस्टन्स लेव्हल्स ट्रेडरला स्टॉकची खरी ताकद समजायला मदत करतात आणि अनेकदा किंमतीच्या ट्रेंड बदलण्याआधी आर एस आयमध्ये संकेत मिळतात, जे खूप फायदेशीर ठरतात. R S I Relative Strength Index हा एक प्रभावी टेक्निकल इंडिकेटर आहे, जो मार्केटमधील खरेदी, विक्रीचा दबाव आणि ट्रेंडची ताकद मोजतो. साधारण शून्य ते शंभर रेंजमध्ये फिरणारा हा इंडिकेटर सत्तरपेक्षा जास्त असेल तर ओव्हरबॉट आणि तीसपेक्षा कमी असेल तर ओव्हरसोल्ड मानला जातो. डायव्हर्जन्स, फेलियर स्विंग आणि सपोर्ट रेझिस्टन्सद्वारे RSI ट्रेंड बदलाची आधीच कल्पना देतो. मात्र स्ट्रॉंग ट्रेंडमध्ये RSI बराच वेळ ओव्हरबॉट किंवा ओव्हरसोल्ड राहू शकतो, त्यामुळे केवळ आर एस आयवर आधारित निर्णय धोकादायक ठरतो. म्हणूनच RSI इतर इंडिकेटर आणि चार्ट पॅटर्नसोबत वापरल्यासच तो अधिक परिणामकारक ठरतो.